नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, हस्तिनापूर हे शहर हस्तिराजाने वसवल्यानंतरच्या पुढच्या पिढ्या एकामागून एक राज्य करत राहिल्या. त्यापैकी एक राजा कुरु होता, ज्यांच्या नावाने कुरुवंश सुरू झाला. महाभारताची सुरुवात कुरुवंशाचा राजा शंतनूपासून होते. राजा शंतनूने हस्तिनापूरवर मोठ्या बुद्धीने आणि शौर्याने राज्य केले. शंतनूला शिकारीची खूप आवड होती आणि तो राजवाड्यातून वेळ काढून शिकारीला जात असे. एकदा शंतनूला जंगलात एक हरिण दिसले आणि त्याने हरणाला आपले लक्ष्य बनवण्याचा प्रयत्न केला. ते हरिण पूर्णपणे शांत होते आणि शंतनू शांत होण्याची वाट पाहत होता. बाण सोडण्याची योग्य वेळ दिसताच त्याने हरणाच्या दिशेने बाण सोडला, पण शेवटच्या क्षणी हरण थोडेसे सरकल्यामुळे त्यांचा बाण सुटला. शंतनू घोड्यावर बसला आणि हरणाचा पाठलाग करू लागला आणि घनदाट जंगलात पोहोचला. शिकार हा त्याचा छंद असल्यामुळे तो नेहमी शिकारीसाठी एकटाच यायचा, कारण त्याने आपल्या दरबारी किंवा मंत्री यांना सोबत आणले तर त्याच्या आवाजाने शिकार पळून जायची. शंतनू हा सदैव शांत होता, त्यामुळे त्याचे नाव शंतनू ठेवण्यात आले आणि तो एकाग्रतेने शिकार करत असे. शंतनू जंगलाच्या शेवटपर्यंत हरणाचा पाठलाग करत होता, पण त्याला हरण सापडले नाही. जंगलाच्या शेवटी त्याला गंगा नदी वाहताना दिसली. आता शंतनू घोड्यावरून खाली उतरला आणि गंगा नदीजवळ बसला. नदीच्या पाण्याने तोंड धुवून तो पुन्हा हरणाचा पाठलाग करायला तयार झाला. घोड्यावर बसायला उठताच शंतनूला समोर एक सुंदर स्त्री दिसली. त्याने आपल्या आयुष्यात अशी स्त्री पाहिली नव्हती आणि तिला पाहून तो मंत्रमुग्ध झाला. शंतनू धावत त्या महिलेकडे गेला आणि तिचे नाव विचारले. त्या बाईने शंतनूच्या प्रश्नाला उत्तर दिले नाही आणि ती चालू लागली. शंतनू त्याच्या मागे धावला आणि त्याला त्याचे नाव सांगण्याची विनंती केली. आता शंतनूने स्वतःची ओळख करून दिली की तो हस्तिनापूरचा राजा आहे.
आता या बाईने हसत विचारलं, राजन, तुला माझे नाव का जाणून घ्यायचे आहे? शंतनूने आता स्वतःवर ताबा ठेवला नाही आणि धीटपणे म्हणाला, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. आता ती बाई म्हणाली, हा प्रश्न मी तुला विचारला नाही. तुला माझे नाव का जाणून घ्यायचं आहे ते मी तुला विचारत होते. आता शंतनू म्हणाला, मी तुला आयुष्यभर माझ्या कल्पनेत पाहत आलो आहे. आता स्त्री म्हणाली, तुम्ही मला वचन दिल्यास मी तुमच्याशी लग्न करू शकते, जर तुम्ही माझे नाव विचारणार नाही आणि माझ्या कोणत्याही कामावर प्रश्न विचारणार नाही. आता शंतनूने मान्य केले. शंतनू म्हणाला, वचनानुसार मी तुझे नाव विचारू शकत नाही, पण मला तू गंगा नदीजवळ दिसली म्हणून मी तुला गंगा म्हणेन. आता बाई हसायला लागली, कारण शंतनूने न कळत तिचे खरे नाव सांगितले होते. शंतनूने गंगेला हस्तिनापूरला नेले आणि तिला आपली राणी घोषित केले. राजाने आता गंगासोबत लग्न केले आणि सुखी वैवाहिक जीवन जगू लागले. गंगा ही एक चांगली राणी होती, जिने लोकांसह शंतनूची काळजी घेतली. काही काळानंतर गंगा गर्भवती झाली आणि राजा शंतनूला खूप आनंद झाला. त्याला मुलगा झाल्याची बातमी मिळताच तो राणीच्या महाली धावला आणि त्याला वाडा रिकामा दिसला. राजा शंतनूने दशांना गंगाविषयी विचारले तेव्हा दहाने संकोचतेने सांगितले की राणी मुलासह बाहेर गेली होती आणि तिने त्यांना तिच्या मागे न येण्याचा आदेश दिला होता. शंतनू आता गंगेचा विचार करू लागला. मग गंगा परत आली, पण तिच्या हातात मूल नव्हते. शंतनू आश्चर्याने गंगेकडे पाहत म्हणाला, गंगा, माझा मुलगा कोठे आहे? गंगेने लगेच शंतनूला उत्तर दिले, महाराज, तुम्ही मला एकही प्रश्न न विचारण्याचे वचन दिले होते. तुम्ही मला न कळत प्रश्न विचारला होता, त्यामुळे यावेळी मी तुम्हाला क्षमा करते, पण रागाच्या भरात आणखीन एक प्रश्न विचारू नका.
हे मान्य करून शंतनू आता दुःखी झाला, पण तो काही बोलू शकणार नाही, कारण तो त्याच्या बोलण्यात बांधला होता. अशा रीतीने गंगेला आणखीन 6 मुले झाले, पण शंतनूला त्यांच्याबद्दल कधीच माहिती नव्हते. शंतनूला गंगेचा खूप राग आला होता. शेवटी गंगेने 8व्या मुलाला जन्म दिला तेव्हा शंतनूने गंगेला न सांगता पाठलाग केला. त्याने पाहिले की गंगा नदीजवळ जात आहे. आता शंतनूला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि तो गंगेकडे धावला आणि ओरडला, काय करतेस आणि कोण आहेस? गंगा मुलाला हातात घेऊन रडत होती. रडत रडत शंतनूला म्हणाली, राजा, तू माझे वचन मोडले आहेस, म्हणून आता आपण दोघांना वेगळे व्हावे लागेल. त्याने ते मूल शंतनूला दिले आणि सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. आता शंतनूला खूप पश्चाताप झाला. आता गंगा अदृश्य झाली आणि तिच्या जागी एक देवी उभी राहिली. तेव्हा त्यांना समजले की त्यांनी ज्यांचे नाव गंगा ठेवले होते ती साक्षात गंगा नदी होती. देवी गंगा आता म्हणाली, राजा, तुझ्या मागच्या जन्मी तू राजा महाभिषेक होतास आणि इंद्रदेवांच्या हाकेवर आम्ही स्वर्गात पहिल्यांदा भेटलो आणि तू सभेत माझ्याकडे एकटक पाहत होतास आणि तुझे हे कृत्य पाहून इंद्रदेव खूप संतापले आणि तो तुम्हाला शाप दिला होता की तुम्ही मानवी रूपात जन्म घ्याल आणि प्रेम आणि वियोग अनुभवाल, ज्यांचा परिणाम म्हणून हे सर्व घडले. शंतनूने आता गंगेला त्याच्या मुलाबद्दल विचारले. गंगा हसली आणि म्हणाली, राजा, तुला आणखीन एक शाप मिळाला आहे ज्याबद्दल मी तुला सांगेन. ऋषी वशिष्ठांकडे नंदिनी नावाची गाय होती आणि त्यांचे तिच्यावर खूप प्रेम होते. त्याने आपल्या बछड्याला जन्म दिला, ज्याला तो आपली मुलगी मानत होता. त्यावेळेस स्वर्गातील 8 देवांना वसू म्हटले जाते. वसूने नंदिनी पाहिल्यावर तिला घेऊन जावे असे वाटले व वसूने आपला भाऊ प्रभासाला भडकावून गाय आणि वासरू चोरून नेले. ऋषी वशिष्ठ संतापले व त्यांनी वसूचे मानव रूपात रूपांतर केले. त्याला जन्म घेण्याचा शाप देण्यात आला होता, पण जेव्हा वसूने माफी मागितली तेव्हा तो शाप कमी झाला.
त्यानुसार 7 वसू जन्माला येताच स्वर्गात जातील आणि 8वा वस प्रभास या पृथ्वीवर राहील. ज्याने ती गाय चोरली होती आणि वासरू त्यांना पृथ्वीवर ठेवले. दीर्घ आयुष्य जगावे लागेल. मी आधीच पृथ्वीवर आले होतो, म्हणून पुत्रांनी मला त्यांची माता होण्यास सांगितले. म्हणून त्यांचा जन्म होताच मी 6 पुत्रांना स्वर्गात नेले. शंतनू पुरी कथा ऐकून शोक करू लागला आणि आपल्या मागील जन्मातील चुकांचा पश्चाताप करू लागला. आता शंतनूने गंगेला थांबण्याचा प्रयत्न केला, पण गंगा म्हणाली, आता ते या जन्मात कधीच भेटू शकत नाही. आता जेव्हा शंतनूने त्याला आपल्या मुलाची वाट पाहण्यास सांगितले तेव्हा गंगा म्हणाली, राजा, आमचा मुलगा त्याच्या आई वडिलांसोबत कायमचा राहणार नाही. आता शंतनू आणखीनच दुःखी झाला आणि गंगा म्हणाली, राजा, आमचा मुलगा या काळापासून संपूर्ण हस्तिनापूरचा वारस बनेल आणि तो खूप दीर्घ आणि कठीण जीवन जगेल आणि हे त्यांचे भाग्य आहे. गंगा म्हणाली की ती त्याला स्वर्गात वाढवेल आणि सर्व काही शिकल्यानंतर ती त्याला तुमच्याकडे परत पाठवेल. असे बोलून ती आपल्या मुलासह गायब झाली आणि एकाच दिवसात पत्नी व मुलगा गमावून शंतनू खूप दुःखी झाला. पण संपूर्ण सत्य जाणून घेतल्यानंतर आपला मुलगा स्वर्गात मोठा होईल आणि नंतर पृथ्वीवर परत येईल असे त्यांना हायसे. अशाप्रमाणे गंगा शंतनूच्या आयुष्यातून निघून गेली. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.